नमस्कार मित्रांनो, आपल्या हरभऱ्याला आता 3 महिने होत आलेलं आहे. तर 3 महिन्यानंतर कंडिशन सध्या अशी आहे आपल्या हरभऱ्याची, म्हणजे कुठं कुठं भेडं पडलं आहे, जिथं रान म्हणजे थोडी कमी वल असेल किंवा रान कुठं हलकं भारी असते ना, सारखंच कुठलं आपलं रान एवढं पण भारी नाही, तर कुठं हो का असं पडलं आहे. म्हणजे ते आम्ही गवत थोडं काढते वेळेसमध्ये थोडं काँग्रेस आलं होतं, मग ते काढते वेळेस सरकावलेलं होतं, म्हणून असं जरा गॅप केलं होतं इकडे इकडे टाकून. तर अशी कंडिशन आहे सध्या. आणि लागण म्हणलं तर काही लागण अशी आहे, असं दाखवतो बघा. म्हणजे एका फांदीला एक 8-9 8-9. आता हे शेंड्याचे फुलं वगैरे काही टिकत नाहीत, हे कितीही हो टिकत नाही आता, म्हणजे त्याला जरी दिसत असतील तरी ते काय राहणार नाहीत. माझ्या मते 15 ते 20 दिवसामध्ये हरभरा निघेल. आता एवढ्यातून मला असं निदर्शनास मंत्र आलं आहे की बाबा टोकन केलेला हरभरा पेरणीपेक्षा चांगला येतो आहे. ससा पळाला. कारण घाट्याची संख्या वगैरे आपल्या या हरभऱ्यापेक्षासुद्धा भरपूर आहे. आणि कसं पेरणीला आपल्याला ट्रॅक्टरमध्ये जवळजवळ 40-50 किलो आपण एकरी वापरतो, ह्याच्यामध्ये आपण फक्त 15 किलो बियाणं टाकलं होतं. आणि आपलं तुमचं घरचं जरी बियाणं असलं ना तरी टोकनला एक नंबर येते बरं का. कारण एक वेळ अवश्य करून पहा, तुमचं घरचं कसंही बियाणं असू द्या ते सुद्धा एक नंबर म्हणजे एक नंबरच येणार. पुन्हा तुम्हाला विचारणार दुसरे बघा तुम्ही की बुवा हे बॅगचं आणलं आहे का म्हणून, कारण टोकनवर पीकच तसं येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा अवकाळी पाऊस वगैरे झाला तर हरभऱ्याला काही परिणाम होत नाही बेड असल्यामुळं. आणि म्हणजे झाडाची संख्या मोजकीच असते नियोजन, म्हणजे आता पेरणीमधून आपलं 40 किलो बी कुठं आणि ह्याचं 15 किलो बी कुठं, मग झाडं किती येणार आहेत तुम्हीच सांगा. मग त्या झाडावरला खायला भरपूर भेटतं ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी भरपूर पोसले जातात.
आपल्याला फक्त उत्पन्नाशी मतलब आहे, आपल्याला म्हणजे पेरणी कशी करायची हे नाही महत्त्वाचं. समजा तुम्हाला टोकन पद्धतीनं 15 किलोच बियाण्यात जर जास्ती उत्पन्न निघत असेल तर मग करायला काय अडचण आहे. आणि उलटं एकदा टोकन यंत्र घेतलं तर मग ते आपल्याला इतर पेरण्यांनासुद्धा येते कामाला. आणि एकतर खर्च पण जास्ती नाही, 5, 6, 6.5, 7 हजारापर्यंत पेरणी यंत्र येते आणि एका पेरणीलाच आपला तेवढा खर्च होते. आणि जवळजवळ एक पेरणी यंत्र जे आहे ना, दिवसाकाठी कमीत कमी 2-3 एकर रान निघते आरामात. आपल्याला पाहिजे तेव्हा पेरू शकतो, दुसऱ्याच्या जीवावर राहायची गरज नाही. टोकन यंत्रानं अवश्य पेरणी करायला चालू करा आता इथून पुढं. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.